स्वामी समर्थ. मराठी जगत या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचे खूप खूप स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण श्री गुरुचरित्र पारायणाची सांगता उद्यापन कसे करावे, कोणत्या पद्धतीने करावे, त्याचप्रमाणे नैवेद्य कोणता करावा, किती करावा याची संपूर्ण माहिती आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. आरती कोणती करावी याचीसुद्धा माहिती आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. तर श्री गुरुचरित्र पारायण अनेक भक्तजन आता या मार्गशीर्ष महिन्यामध्ये करणार आहे. तर हे पारायण केल्यानंतर त्याचे उद्यापनही करणे जरुरी असते. मग उद्यापन करताना कधी करावे, तर दत्तपौर्णिमेच्या दरम्यान तुम्ही बसले असल्यास 9 ते 15 पर्यंत तुम्हाला पारायण करायचे आहे आणि सांगता ही 16 तारखेला करायची आहे. पण जर का या दरम्यान तुम्हाला शक्य झाले नसेल, कधीही मार्गशीर्ष महिन्यामध्ये गुरुचरित्र पारायण तुम्ही सुरू करू शकता. सुरू केल्यानंतर 7 दिवस तुमचे पारायण वाचन होईल आणि पारायण वाचन झाल्यानंतर 8व्या दिवशी तुम्हाला पारायणाची सांगताही करायची आहे. आता ही सांगता अगदी साध्या आणि सोप्या पद्धतीने तुम्हाला करायची आहे. तुम्हाला काय करायचे आहे, तर सकाळी लवकर उठून म्हणजे 8व्या दिवशी सकाळी लवकर उठून तुम्हाला सकाळी 10:30 पर्यंत नैवेद्य हा करायचा आहे आणि दत्त महाराजांसाठी नैवेद्य काढायचा आहे आणि दत्त महाराजांची नैवेद्य आरती बरोबर 10:30 वाजता तुम्हाला करायची आहे. आता या नैवेद्यामध्ये आवर्जून तुम्हाला एक गोष्ट ठेवायची आहे, ती म्हणजे घेवड्याच्या शेंगा. महाराजांना घेवड्यांच्या शेंगा फार आवडतात, त्याला श्रावणी शेंगा असे सुद्धा म्हणतात. त्या शेंगा तुम्हाला नैवेद्यामध्ये त्या शेंगांची भाजी करायची आहे. त्यासोबत वरण, भाजी, पोळी आणि एखादा गोड पदार्थ तुम्हाला त्यामध्ये बनवायचा आहे. तर पुरणपोळीच बनवायची आहे असं नाही, तुम्ही कोणताही गोड पदार्थ त्यामध्ये बनवू शकता. फक्त नैवेद्य काढताना 3 नैवेद्य काढावे. एक नैवेद्य आपला महाराजांसाठी असतो, दुसरा नैवेद्य ग्रंथासाठी असतो, तिसरा संपूर्ण देवघरातील देवांसाठी असतो आणि 2 छोट्या छोट्या चानका करून त्या गाय आणि कुत्र्यांसाठी नैवेद्य काढावे. असे 3 मोठे नैवेद्य आणि 2 छोटे छोटे म्हणजे एकूण 5 नैवेद्य तुम्हाला काढायचे आहे. आता या नैवेद्यांचे काय करावे, तर गाय असल्यास गायला देऊन द्यावा, कुत्रा असल्यास कुत्र्याला देऊन द्यावे आणि तुमच्या घरामध्ये जेवढेही मेंबर्स असतात त्या मेंबर्सपैकी महाराजांचा नैवेद्य, ग्रंथासाठीचा नैवेद्य आणि देवघरातील जो नैवेद्य असतो तो तिन्ही नैवेद्य घरातील लोकांनीच खाऊन टाकावा. अशा प्रकारे तुम्हाला साध्या आणि सोप्या पद्धतीने उद्यापन करायचे आहे. शक्य झाल्यास एखाद्या जोडप्याला जेवू घालावे किंवा एखाद्या स्त्रीला जेवू घालावे, तिचा मानसन्मान करावा, म्हणजे तिला एखाद्याची ओटी भरावी, तिला ब्लाऊज पीस द्यावे, हळदी कुंकू लावावे आणि अगदी साध्या पद्धतीने तुम्हाला हे पारायणाचे उद्यापन करायचे आहे. आता आरत्या कोणत्या म्हणायच्या आहे, तर सर्वप्रथम गणपती बाप्पांची आरती म्हणायची आहे, दुसरी स्वामी समर्थांची आरती म्हणायची आहे, तिसरी तुमच्या कुलस्वामींची आरती म्हणायची आहे आणि चौथी दत्त महाराजांची आरती तुम्हाला म्हणायची आहे. शक्य झाल्यास याच साध्या आणि सोप्या पद्धतीने श्री गुरुचरित्र पारायणाची सांगता नक्की करा. ही माहिती तुम्हाला कशी वाटली ते सांगायला सुद्धा विसरू नका आणि अशाच नवीन नवीन माहितीसाठी चॅनलला भेट देत राहा. एखादा प्रश्न असल्यास नक्कीच कमेंटमध्ये विचारा, मी त्याचे नक्की उत्तर देईल. धन्यवाद.